भोगावती समृद्ध कंपोस्ट खत जे भोगावती कारखान्यामार्फत निर्माण केलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे सेंद्रिय शेतीसाठी किंवा जमिनीचा पोत सुधारण्यासाठी, त्याचा स्टॉल या ठिकाणी आहे आणि विशेष म्हणजे सवलतीच्या दरात या ठिकाणी खत विक्री चालू आहे. आपण कारखान्याच्या अधिकाऱ्यांशी बोलतोय. काय पहिल्यांदा आपल्याला या खताविषयी थोडीशी माहिती सांगा.
हे खत आपण भोगावती सहकारी साखर कारखान्यानं कारखान्याच्या सभासदांसाठी ऊसाच्या मळीपासून सेंद्रिय खत म्हणजे सेंद्रिय खताला पर्याय म्हणून हे कंपोस्ट खत काढलेलं आहे. महागड्या शेणखताला पर्याय हा कंपोस्ट खताचा कारखान्यानं राबवलेला एक पॅटर्न आहे. अतिशय चांगलं उत्कृष्ट कुजलेलं जीवाणूयुक्त खत आहे. याच्यामुळे शेतीचं पोत सुधारणार, पिकांची वाढ होणार, पिकाला अगदी चांगल्या प्रमाणात जमिनीची भुसभुशीतता किंवा सुपीकता वाढणार, पीक पांढऱ्या मुळांची वाढ होऊन चांगल्या पद्धतीचं पीक येणार. यासाठी कारखान्यानं सवलतीच्या दरात शेतकऱ्यांसाठी, सभासदांसाठी हे खत उपलब्ध करून खत दिलेलं आहे. आणि इथं आम्ही आज या ठिकाणी 5 किलोचं पॅकिंग म्हणजे परसबागेसाठी असेल किंवा तुमची छोटी छोटी झाडं असतील, केळीचं झाड असेल, नारळीचं झाड असेल किंवा फुलझाडं असतील, वांग्याची काय झाडं असेल, पण स्वतःसाठी जी केलेले आहेत त्याच्यासाठी हे सेंद्रिय खत आम्ही इथं 5 किलोची बॅग अगदी नाममात्र 30 रुपये दरामध्ये ठेवलेले आहे.
सॅम्पलसाठी.
आणि 5 किलोची एक बॅग घेतली की 1 किलोची एक बॅग आपण फ्रीमध्ये देतो.
अच्छा.
हां, आणि जर आपल्याला बल्कमध्ये किंवा टनावर जर पाहिजे असेल तर फक्त 350 रुपये प्रति टन या दरामध्ये आपण कारखान्यामार्फत देणार आहोत.
आणि 350 रुपये.
आणखी थोडी आपण माहिती घेतोय. एकंदरीत ही निर्मिती किती वर्षापासून सुरू आहे भोगावतीची?
निर्मिती आपली गेल्या सीझनपासून चालू केली. जसं डिस्लरी चालू झाली आपली, डिस्लरीपासून जे स्प्रे हे स्पेंट वॉश त्यापासून आपण हे गेल्या सीझनपासून चालू केलेले आहे. आणि
अनुभव घेतलेल्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय आपल्याकडे आहे?
चांगले एक आपल्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन साहेबांनी स्वतः टाकलेलं आहे, KB साहेबांनी टाकलेलं आहे स्वतः, त्यांचा एकदम एक नंबर रिझल्ट आलेला आहे.
अच्छा, मग ही जी आता सवलतीचा दर आहे हा कधीपर्यंत असेल?
हे सवलतीचा दर ह्यो काय आपला प्रदर्शनचा आहे, आपला जो हे 350 रुपये कायमस्वरूपी आपला राहणार आहे.
टनाला 350.
टनाला 350 रुपये, एकूण खर्च आपल्याला तो 700वर येतो. सबसिडी म्हणून आपण त्यांना शेतकऱ्यांना हे व्हावं काय शेतकऱ्यांना आपल्या परवडावं, सवय लागावी, सेंद्रिय कर्ब वाढावं जमिनीत, ह्यासाठी आपण हे केलेलं आहे. आणि नाममात्र आपलं 350 म्हणजे काहीच नाही, एक टनाला 350 रुपये म्हणजे एकरी 10 टन जर टाकलं तर 3.5, आता जर बाहेर शेणखत घ्यायला गेलं तर त्याच्या दुप्पट रक्कम जाते आपली, त्यापेक्षा नाममात्र आपण दिलेलं आहे.
एकंदरीत खूप चांगलं म्हणजे समृद्ध खत म्हणूनच खरोखर या नावाप्रमाणे समृद्ध असणारं भोगावती समृद्ध खत हे कंपोस्ट खत या भोगावती कारखान्यानं निर्माण केले आणि हे लोकांना कळावं, लोकांना समजावं आणि याचा फायदा त्या शेतकऱ्यांना व्हावा यासाठी अगदी नाममात्र दरात म्हणजे एक टनाला फक्त 350 रुपये दरामध्ये हे खत विक्री सुरू आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना हे हवं असेल त्यांनी कारखान्याशी नक्की संपर्क साधावा.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.